धक्कादायक बातमी वर्ध्यामधून. मित्रानेच मैत्रिणीवर बलात्कार केला आणि तिला विहिरीत ढकलून दिल्याची धक्कादायक घटना वर्ध्यामध्ये घडली आहे. मात्र आजूबाजूला असलेल्या काही तरुणांनी संबंधित तरुणीला वाचवल्याचं सुद्धा कळतंय. पीडित तरुणीवर सावंगी रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत आणि आरोपी झुबेर पठाणला पोलिसांनी तत्काळ बेड्या सुद्धा ठोकल्यात. खरं तर पीडित तरुणी आणि आरोपीची इंस्टाग्रामवरून ओळख झालेली होती आणि या ओळखीचं रूपांतर पुढे मैत्रीमध्ये झालं. मात्र आरोपी झुबेर पठाणनं याचा गैरफायदा घेतल्याचं उघडकीस आलं आणि बलात्कार करून या तरुणीला त्यानं विहिरीत फेकल्याची बाब उघडकीस आली. आजूबाजूला असलेल्या तरुणांनी या पीडित तरुणीला वाचवलं.
सावंगी मेघे या ठिकाणी काल दिनांक दोन तारखेच्या दुपार दरम्यान आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी एक एम एल सी प्राप्त झाली होती. अ, त्या ठिकाणी एम एल सीला आमचे अधिकारी जाऊन तिचं विचारपूस केली असता तिला घरून अ, दुचाकीवर बसून किडनॅपिंग करून तिला सोबत घेऊन गेले. त्यानंतर तिच्यावर दुष्कर्म करण्यात आले अगोदरल्या रात्री आणि तिला त्याच ठिकाणी स्टेशन फाईल एरियातील ठिकाणी तिला विहिरीत ढकलण्यात आलं होतं. घटनास्थळावर आजूबाजूच्या काही लोकांनी तिला वाचवलं आणि दवाखान्यात दाखल केलं. उपचारादरम्यान अ, तिची प्रकृती ठीक आहे.